मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा एक क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही क्राईम स्टोरी तुम्हाला ऐकल्याच्या नंतर तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल. समाजामध्ये अशा काही घटना घडतात की तुम्हाला ह्यातून सुद्धा म्हणजे तुम्हाला जेव्हा ते कळतील तेव्हा तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसतो. त्याहून अधिक जे तिथं असतात म्हणजे जे पोलीस, त्यांना तर आश्चर्याचा अजून धक्का बसतो. ते कारण त्यांना तर समोर जावं लागतं आणि तिथे ते सगळे चौकशी करावं लागते. त्यांच्यावर काय मानसिक त्रास होत होत असेल तुम्ही याचा विचार करा. आपल्या कळल्याच्या नंतर आपण जरा विचार करतो, पण जे माणूस प्रत्यक्ष करतं त्यांचे काय हाल होत असेल. ही स्टोरी जी आहे ते नॉर्मलच आहे, पण त्यामुळं त्या माणसाचं की जिंदगी बर्बाद झालेली. त्यांनी अख्खं आयुष्य एका बाईला दिलं, ती तिची बायकोच होती आणि त्या बायकोने तिला इतकं धोका दिला, इतकं म्हणजे त्या तिने इतकं बाई ती निर्लज्ज निघली की तुम्ही विश्वास करू शकत नाही. आणि एखादा माणूस इतकं कसं काय सहन करू शकतो ही विचार करायची गोष्ट आहे. आणि त्यानंतर त्या माणसाचं काय होईल आणि काय नाही, स्टोरी फार माहिती म्हणजे अर्धवटच आहे, पण तुम्हाला हे माहिती कळलं पाहिजे म्हणून मी सांगतोय. त्या माणसाचं नाव आहे मिस्टर विल्यम्स. त्याचं नाव मिस्टर आहे, आडनाव विल्यम्स आहे. ही सात समुंदर पार घडलेली घटना आहे. देशाचं नाव काय सांगण्यात नाही आलेलं, त्याच्या बायकोचं पण नाव सांगण्यात नाही आलेलं, पोरांचे नाव देखील नाव सांगण्यात आलं. की खटला कोर्टामध्ये गेला आणि जजला हे माहिती कळून त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्या मिस्टर विल्यमचं वय ऐंशी आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी. त्याचा जेव्हा केस म्हणजे खटला कोर्टामध्ये आला, जज देखील हैराण झाला की ह्याला ह्या वयामध्ये काय सुचलेले. ह्याला नातू देखील होते विल्यम्सला. त्यांनी अशी काय याचिका कोर्टामध्ये दाखल केली, तुम्हाला हे ऐकून हादरा बसेल. त्यांनी आपल्या तीन मुलांची म्हणजे त्याला तीन मुलं आहेत, त्या तीन मुलाची आपले डीएनए टेस्ट करायची त्यांनी मागणी टाकली सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्यानंतर त्यांनी त्याचा वकील देखील हायर केला आणि तो एक शिक्षक होता मिस्टर विल्यम्स, आणि तो रिटायर झाला होता. त्यानंतर त्याला पेन्शन बिन्शन होतं. पन्नास वय म्हणजे त्याचं पन्नास वाढदिवस होता त्याचा लग्नाचा. त्यांनी त्या बायकोला कोर्टामध्ये खेचलं आणि त्या कोर्टामध्ये त्यांनी डीएनए टेस्टची मागणी केली पन्नासव्या वाढदिवसामध्ये. आणि ह्यानंतर त्या बाईला देखील काय वाटलं काय माहिती मिस्टर विल्यमच्या बायकोला, पण ती काय बोलली नाही, गप्पच होती. त्यावेळेस थंड पडली. मग कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर कोर्टाने मान्यता दिली तिन्ही पोराचा डीएनए टेस्ट करा म्हणून. तिन्ही पोराचा डीएनए टेस्ट झाल्याच्या नंतर सगळे कोर्ट हादरला, जज हादरला आणि माणुसकीला काळीमा फासणारा असा गुन्हा घडला. कारण ती तिन्ही पोरांचे डीएनए टेस्ट त्या विल्यम्सची मॅच होत नव्हती. हे कळल्याच्या नंतर ती विल्यम्सची बायको म्हणजे Williams, mister Williams, Missus Williams, ती ढसा ढसा रडायला लागली आणि ती फक्त रडतच होती, कारण तिच्याकडे काय आता काय सुचलंच, आपलं उत्तरच नव्हतं. आणि मिस्टर विल्यम्सचा वकील यांनी तेच अर्ज म्हणजे ते अर्ज केलं होतं आणि त्यांनी ते डीएनए टेस्ट चेक करायला लावला होता आणि तिन्ही ते मध्ये तिन्ही पोरं त्याची नव्हती. तिन्ही पोरं जे त्यांच्या पोरं होती, पण तिन्ही पोरं पण तिथे रडत होती. आणि एक असं प्रकारे हे घटना घडलेली. आता मिस्टर विलियम्सला हे माहिती होतं, पण त्याला पुरावे नव्हते त्याच्याकडं. त्यानंतर तिने असा डाव रचला की जी मिस्टर विलियम्स आहे म्हणजे लग्नापूर्वीचं त्याचं अफेअर होतं आणि हे लग्न मनाच्या विरुद्ध झालेलं आहे असं त्या मिस्टर विलियम्सला कळल्याच्या नंतर तो काय करू शकत नव्हता, तरी पण ते गप सहन करत होता. नंतर हळूहळू त्या कानावर अशा काही खबरा येऊ लागल्या. तो कोर्टामध्ये सांगत होता की माझी बायको इकडं भेटायला जाते, तिकडे भेटायला जाते, म्हणजे घरामध्ये नसायची. असं मानल्याच्या नंतर मी दुसऱ्यांच्या लक्ष नाही दिलं. दुसऱ्यांच्या म्हणजे मी शिक्षक आहे, मी जे डोळ्याने बघन त्याच दिवशी ते त्याच्यावर विश्वास धरणारा माणूस आहे असं त्याचं म्हणणं होतं. कोर्टामध्ये तो सांगत होता कोर्टामध्ये. आणि मला तर ते मनामध्ये ते खूप राग येत होता मला की लोक काय मानतात, लोक मनाचे तोंडाचे, पण मी विश्वास नाही धरला. लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर माझी बायको माझ्याच घरामध्ये एका परपुरुष पर पुरुषाबरोबर मी बेडरूम मध्ये बघितलं आणि त्यानंतर माझ्या पायखालची जमीन सरकली. माझा पोरगा म्हणजे त्याला एक मोठा मुलगा झाला होता त्यावेळेस, तो बाहेर खेळत होता आणि ती घरामध्ये खेळत होती असं तो सांगत होता. त्यानंतर माझ्या विश्व उजाडलं आणि त्यानंतर ते मी माझ्या डोळ्याने प्रत्यक्ष बघितल्याच्या नंतर मला विश्वास बसला आणि ते सगळं मी सहन करत राहिलो. आणि हे सगळं सहन करता करता मी एक एक हे निश्चय केला की मी माझ्या बायकोवर झोपणार नाही. पण एका बेडरूमवर झोपल्याच्या नंतर बायकोला संशय याला संशय येईल की ह्याला माझ्यावर डाऊट आलाय, मग तो त्यांनी ते कंटिन्यू ठेवलं. आणि ते कंटिन्यू ठेवल्याच्या नंतर त्या माणसाने एक सेफ्टी वापरली की मला आता ते मूल नाही करायचं. त्यांनी इतकी सेफ्टी ठेवली होती. त्यानंतर पण त्याला दोन मुलं झाले आणि त्यानंतर ते सगळं सहन करतच होता तो बिचारा, कारण त्याच्याकडे प्रूफ नव्हते, कुठले एव्हिडन्स नव्हते, कागदपत्र नव्हते, त्यांनी काय फोटो बिटो काढला नाही, काहीच नाही. तो सगळं गप सहन करत होता. त्याकडे पुरावे एकच होते, ते फक्त ती मुलंच होती असं त्याचं सांगणं होतं. आणि ते पन्नासव्या वाढदिवसानंतर त्यांनी ते सगळं ओपन केलं आणि ओपन झाल्याच्या नंतर ती बायको रडत होती. कोर्टाचं एवढं डिसिजन होतं की कोर्टाचा सोशल मीडियावर एवढाच व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यांचं काय ते समोर नाही आला. मित्रांनो, कोर्ट काय डिसिजन घेईन आणि काय नाही हे काय मला माहिती नाही, पण तुम्हाला हे माहिती कशी वाटली कशी नाही ते नक्की सांगा. समाजामध्ये असे काहीतरी काही घटना घडतात की ते ऐकून तुम्हाला विचित्र वाटतात. ही स्टोरी त्यापैकीच एक होती. मिस्टर विलियमचं आयुष्य पूर्ण बर्बाद झालेले, त्यांनी ऐंशी वर्ष हे सगळं सहन केला. पन्नासव्या वाढदिवसामध्ये त्यांनी सगळं ओपन केलं. ते तिन्ही पोरं कोर्टामध्ये रडतायत, विल्यम्स वेगळा रडतोय, तिची बायको वेगळ्या रडतीये, हे अख्खा तमाशा झालेला आहे. मिस्टर विलियमचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालेलं आहे. आता ह्या म्हाताऱ्यापणी त्याचं काय होईल आणि काय नाही विचार करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कशी नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मिस्टर विलियमचं धाडस अक्षय वयाच्या ऐंशी वर्षी त्यांनी उचललं आणि ते गप्प बसला नाही, पण त्याकडे तर काही पुरावे नव्हते, पण त्यानंतर ते पुरावे सापडले.
आता तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही हे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्या बाईचं काय होईल, त्या पोराचं काय होईल, मला काही त्याचं काही माहिती नाही, पण मला ते मेन माणूस आहे मिस्टर विलियम्स, त्याचं काय होईल मला हाच टेन्शन आहे. कारण तो आता ऐंशी वर्षाचा आहे, आता तो मारायला टेकलेला आहे, त्याचं काय होईल आणि काय नाही हा एकमेव प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं काय नाही कमेंटमध्ये नक्की टाका, नक्की सांगा. तर मला मी पहिलेही बोलले, आताही सांगणार आहे की आता मला सपोर्टाची गरज आहे आणि मी जरा काहीतरी चुका केल्या होत्या, मी एक महिना व्हिडिओ टाकला नव्हता, त्यासाठी मी खूप माफी मागतोय. हळूहळू आता मी ह्याच्यातनं बाहेर पडतोय आणि ह्याच्यातनं बाहेर पडता पडता आता मला तीनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. कमीत कमी पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करा, हाफ मोनोटाईज होईल आणि माझं टेन्शन वेगळं, म्हणजे मी टेन्शननं मुक्त होईल आणि माझं चॅनल हाफ सबस्क्राईब आपलं मोनोटाईज होईल. त्यानंतर मित्रांनो मी पुढच्या भागात येईन पुन्हा भेटायला, पुन्हा ना काहीतरी नवीन स्टोरी घेऊन. तोवर तक नमस्कार.